नमस्कार, आपण पाहत आहात एम एन न्यूज. आताची सर्वात मोठी बातमी परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील शेळगाव इथून. दारूचं नुसतं नाव जरी काढलं तरी महिलांचा चढतो पारा. शेळगाव येथील प्रकार, संतप्त महिलांचा पोलिसांना सवाल, आम्ही दारू जप्त केली तेव्हा तुम्ही कुठे असता? दारूचं नुसतं नाव जरी काढलं तरी शेडगावच्या महिलांचा डोक्याचा पारा चढतो. कुठवर हे सहन करायचं? ह्या दारूमुळे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतंय. एका महिलेचा पती, मुलगा दारू पिऊन रोज त्रास देत असेल तर किती त्रास सहन करायचा साहेब? नरड्यापर्यंत आलाय, सहन झालं नाही म्हणून तर थेट गावातील चारही अड्ड्यावरील दारू जप्त करायचे धाडस शेडगाव येथील महिलांनी हे काम केले. सोनपेठ ठाण्यातून आठ किलोमीटर अंतरावर शेडगाव आहे. तेथे चार अड्ड्यावर अवैध दारूचा भस्मासूर वाढला आहे. दिवसेंदिवस दारूचे व्यसन करण्याची संख्या वाढत आहे. दिवसभर महिलांनी मरमर काम करायचं आणि घरातील पुरुषांनी दारू पिऊन त्रास द्यायचा, हे कुठवर सहन करायचं? म्हणून सकाळी अकराच्या सुमारास गावातील महिलांनी एकच निर्धार केला की दारूरूपी वाढत चाललेल्या भस्मासुराला कायमचं भस्म करून टाकायचे. म्हणून गावातील प्रमुख चार ठिकाणी अवैध दारू विक्रीच्या ठिकाणी जाऊन अड्ड्यावरील दारूच्या बाटला जप्त केल्या. जप्त केलेल्या बाटला ग्रामपंचायतमध्ये आणल्या व ठिय्या आंदोलन केले. सोनपेठचे पोलीस उपनिरीक्षक नंदकिशोर कांबळे घटनास्थळी दाखल झाले. पोलीस येताच आंदोलन महिलांनी उग्र रूप धारण करून पोलिसांना जाब विचारला. पोलिसांना संतप्त महिलांनी चालू असलेल्या प्रत्येक अवैध दारू विक्रेत्यांची ठिकाणे दाखवली व सांगितले, आम्ही या ठिकाणाची दारू जप्त केली, तुम्ही का करत नाही? मग तुम्ही हप्ते घेता का? असा सवाल केला. दारू विक्री परिसरातील महिलांनी पोलीस यंत्रणेसमोर रोष व्यक्त केला. अवैध दारू विक्रीच्या ठिकाणी पोलिसात सरपंच, उपसरपंच आणि महिला पुरुषांनी पाहणी करून परत ग्रामपंचायतकडे आल्यानंतर एकत्रित चर्चा केली. मोर्चामध्ये घोषणाबाजी. पोलिसांनी महिलेचे सर्व काही ऐकून घेतले व पोलिसांनी मोर्चा चारही दारू विक्रेत्यांच्या वळवला. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला, तरुण, ज्येष्ठ मंडळी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. गावातून मोर्चा काढला तेव्हा तरुणामध्ये एकच घोषणाबाजी होत होती, दारूबंदी झालीच पाहिजे.
हो, सांगितलं सांगितलं.
दोघी जणी बोला कोणी बी. साहेबाला.
चार माणसाकडे माल सापडले, एक पळून एक पळून गेलं आणि दोन माणसाकडे सापडत. ह्या महिलाला सगळं माहिती आहे. ते सगळ्या महिला
साहेब, आम्ही बाटल्या बघायला घरात गेला तर मला ढकलून दिलं आणि मी एका बाईनं मारलं, दारू विकणाऱ्याच्या बायकून.
आपण त्याच्यावर का
आम्ही म्हणलं की दारू विकायला, तर म्हणले की आम्ही हप्ते भरतात, आम्हाला कुणीच काय करू शकत नाही.
हप्ते भरतात म्हणा डायरेक्ट पोलीसवाल्याला.
काय सांगा, आज आम्हाला पोटाला अन्न भेटा नाही. कष्ट करून संध्याकाळी घरी आला तर घराच्या बाहेर नवरा काढताय, केसाला धरून बाहेर काढताय. काय सांगावं?
आपण त्याच्यावर कारवाई करू. डायरेक्ट पोलीसवाल्याला हप्ते म्हणा, आम्ही संकट गेलतो त्या बाहेर.
आता साहेब इथून पुढे आता गावामध्ये दारू घ्या, गुन्हे
मला ढकलून दिलं घराच्या बाहेर.
इकडे बघा ना, इकडे बघा, ह्याच्या आधी पण आपल्या इलेक्शनमध्ये आपल्या पूर्ण सोनपेठच्या हद्दीमध्ये बरं का, तुम्ही ऑनलाईनवर किती केसेस केल्यात हे बघू शकता.
दाखल करा.
आणि तुमच्या प्रत्येक वेळेस तुमच्या गावावर येऊन बी आम्ही चेक करून गेलो. जर इकडे बघा ना, ऐका ऐका माझा आता, जर ह्याच्यानंतर बी हं, कुठं दारू विकत असते, माझा नंबर देतो, आमच्या पी एस साहेबाचा नंबर देतो, डायरेक्ट आमच्या ह्याच्यावर फोन करा तुम्ही.
नंबर बिंबर काय करायचं आहे? फाटकाच्या भोवताल चार आड्डे चालते, शाळापाशी चार आड्डे चालते, दवाखान्यापाशी चार आड्डे चालते.
हा.
कोणाला माहित नाही शेळगावला दारू विक्री म्हणून.
साहेबांना सांगा.
महत्वाचा मुद्दा साहेब.
एक मिनिट ऐका ना.
हा.
एक मिनिट, हे माझ्या एक मिनिट मला.